सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड येथील M I D C परिसरातील दंतकाळे कारखान्यात एक मांडूळ जातीचा बिनविषारी साप आढळून आला. कारखान्यातील कर्मचाऱ्यांनी तत्काळ याची माहिती सर्पमित्र इस्माईल रंगरेज यांना दिली. या घटनेची माहिती मिळताच इस्माईल रंगरेज आणि त्यांचे सहकारी इम्रान पटेल यांनी घटनास्थळी धाव घेत सापाला सुरक्षित पकडून रेस्क्यू केले. पकडलेल्या सापाची लांबी सुमारे तीन फूट असून त्याला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले आहे. सर्पमित्र रंगरेज यांनी सांगितले की हा साप बिनविषारी असून शेतातील उंदीर आणि घुशी खात असल्यामुळे शेतीचे संरक्षण करतो. त्यामुळे साप निघाल्यास त्याला न मारता सर्पमित्राशी संपर्क साधावा. मांडूळ सापाबाबत अनेक अंधश्रद्धा व गैरसमजुती पसरल्या आहेत. काही जण हा साप दोन तोंडाचा असून घरात ठेवला तर पैशाचा पाऊस पडतो असा चुकीचा समज ठेवतात, परंतु हे पूर्णपणे अवैज्ञानिक व बेकायदेशीर आहे. सर्प अभ्यासक राहुल शिंदे यांनी सांगितले की मांडूळ हा साप भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियमन एकोणीसशे बहात्तर सुधारणा दोन हजार बावीस अंतर्गत अनुसूची एक मध्ये समाविष्ट आहे. त्यामुळे या सापाला आपल्या ताब्यात ठेवणे, त्याचा छळ करणे, सोबत घेऊन फिरणे किंवा मारणे हे कायद्यानुसार गुन्हा आहे. अशा प्रकारच्या कृत्यासाठी तीन ते सात वर्षांची शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंड अथवा दोन्हीही होऊ शकतात, असे सर्प अभ्यासक राहुल शिंदे यांनी सांगितले.